मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात अनेक ठिकाणी मदत कार्य केलं जातं. मात्र या मदत कार्यामध्ये मुसळधार पावसाच्या मदत कार्यात तब्बल दोन कोटींवर डल्ला मारलाय आणि त्या तलाठी आणि ऑपरेटर विरोधात गुन्हे दाखल झालेत. जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणका आहे. जय महाराष्ट्रानं या संदर्भात बातमी दाखवली होती, त्यानंतर सरकारी अधिकारी, तलाठी आणि ऑपरेटर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तब्बल दोन कोटींवर डल्ला मारला गेलाय. Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील मुसळधार पावसाची मदत देताना बनावट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वळवले गेले आणि या संदर्भात दोन तलाठी आणि एका कॉम्प्युटर ऑपरेटर विरोधात अखेर गुन्हा दाखल झालाय. जय महाराष्ट्रानं संपूर्ण प्रकरण हे लावून धरल्यानंतर तहसील प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी केली गेली आणि चौकशी अंती तलाठी अनंता माठे आणि तलाठी उमेश बिल्लेवार आणि कॉम्प्युटर ऑपरेटर महादेव पाटील यांच्या विरोधात जळगाव जामोद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
Buldhana जिल्ह्याच्या जळगाव जामोदमध्ये गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली होती. त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला होता. अक्षरशः वावर जे आहे शेतकऱ्यांचं, शेत जमीन जी आहे ते पूर्णतः खरडून गेली होती. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनानं अतिवृष्टीची मदत तातडीनं शेतकऱ्यांना या ठिकाणी देऊ केली. मात्र या अतिवृष्टीच्या मदतीवर तहसील कार्यालयाची दोन तलाठ्यांनी एका कॉम्प्युटर ऑपरेटरला हाताशी धरून या संपूर्ण रकमेवर डल्ला मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. जय महाराष्ट्रानं संपूर्ण प्रकरण जे आहे ते चव्हाट्यावर आणलं होतं आणि त्यानंतर प्रशासन खळबळून जागा झाला. संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली आणि चौकशी अंती दोन तलाठी आणि एक कॉम्प्युटर ऑपरेटर यामध्ये दोषी आढळून आलेला आहे. तहसीलदार शीतल सोलाट यांनी जळगाव जामोद पोलिसात तिघांविरोधात तक्रार दाखल करत त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तब्बल एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाच्या अतिवृष्टीच्या मदतीवर या तिघांनी मिळून या ठिकाणी डल्ला मारला होता. अखेर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र त्यांना पाठबळ देणाऱ्या आणि त्यांची एवढी मोठी हिंमत वाढली कशी, या संपूर्ण प्रकरणाचा या ठिकाणी तपास होणं देखील गरजेचं असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.